नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळचे लगभग 8:30-9 वाजलेले आहेत. कशा सुरू माहीत आहेत ना मंडळी, मजेतच राहायला पाहिजे. गावावरून mumbai ला आलो आहे आणि आता लग्न सराई सगळीकडे सुरू झाले. गावाला पण आमच्या गावचे गावकर मुकुंद यांचं पण खास लग्न झालं आहे आणि आपल्या भावाचं पण लग्न आहे, प्रमोदचं, मेमध्ये लग्न आहे. तर कसं असतं, लग्ना अगोदर बस्ता बांधला जातो आमच्याकडे. बस्ता म्हणजे नवरा नवरीचे जे काही कपडे असतात, साड्या आणि बाकीचे जे कपडे, ते सगळे घेतले जातात आणि त्यासाठी भावकी पण जाते. घरातला एक एक माणूस तरी जातो, जेवढ्या स्त्रिया असतात त्या स्त्रिया पण जातात आणि मग छान प्रकारे बस्ता केला जातो आणि त्याच्यानंतर मग काय नाश्ता किंवा जेवण करून मग सगळी मंडळी घरी जाते. तर प्रमोदचा बस्ता जो आहे ते कपडे घ्यायचे, साड्या वगैरे ते सगळे दादरला घ्यायचे. तर आता आपण निघतोय थेट दादरसाठी. त्याच्यानंतर म्हणजे आज भरपूर बिझी शेड्यूल आहे, बस्ता करायचा आहे. संध्याकाळी विकासच्या मुलगीचा पहिला वाढदिवस आहे, हिंदवीचा, हिंदवी नाव आहे, खूप छान नाव आहे. त्याच्यानंतर परत कॉलेजची मैत्रीण आहे वैशाली, तर तिचा आज हळदी पण आहे. बघूया कसं कसं मॅनेज होतं आहे, कारण दिवसभर सगळं बिझी शेड्यूल असणार. तर आता ऊन पण एवढं आहे ना, बाहेर गेल्यानंतर नको वाटतं. तर आता मी बस्त्याला मीच चाललो आहे, अवनी आणि मयूरला नाही नेते, कारण दादरला बस्त्याला उशीर होणार आणि परत अवनी काय करून देणार नाही. त्यापेक्षा हिला म्हटलं की तू बड्डेला डायरेक्टली malad ला, बड्डे malad ला आहे आणि हळदी आहे ती kandivali ला आहे, असं सगळं शेड्यूल आहे. तर चला म्हणजे टाईम न घालवता निघूया थेट दादरला. चला दादरला आलेलं आहे आणि गर्दी आज भरपूर आहे. सत्या जागा कर पटापट. सत्याच्या इकडे सूरज आहे, बाकीचे मंडळी येते. दादरला रविवारचं वगैरे येणं म्हणजे कठीण काम. वॉशरूमसाठी दादर स्टेशनलाच आलेलो इकडे ॲक्च्युली. तर इकडे पहिल्यांदा एक एक रुपया लेडीजसाठी 5-5 रुपये घ्यायचे. ट्रेनला कधी येत आहे ना तर प्लॅटफॉर्मवर ॲक्च्युली युरिन तरी म्हणजे लघवीसाठी तरी फ्री असतं, हे लक्षात घ्या. तर इकडे ॲक्च्युली आता हा 13 आणि 14 नंबर झाला आहे. पहिले इकडे गाडी लागायची 3 वाजता, जी की आता दिवा गाडी आहे जी संध्याकाळची तिकडे लागायची. इकडच्या आठवणी बऱ्याच आहेत. आता इकडे दादर स्टेशनला शक्यतो येणं कमीच होतं. आता जी तुतारी गाडी लागते ती आपली लागते 11 नंबरवर. त्यामुळे ही जी संध्याकाळची 3ची गाडी होती ती आता सर्वजण मिस करतो आहे, ती परत चालू करते. लॉकडाऊननंतर ती गाडी ॲक्च्युली त्याने दिवा केली. 3ची गाडी परत चालू व्हावी अशी आमची पण अपेक्षा आहे. सध्या आहे ना अपेक्षा?
मग ते सर्वांना सेंट्रल आहे.
हां, सेंट्रल आणि बरं पडतं ते. दिवा गाडीचा प्रॉब्लेम काय, वसई गाडी 4ची आहे, ती कधी उशिरा झाली की हां मग ती 6:30ची गाडी आहे ती आम्हाला काय भेटत नाही.
ते उशिराच होते.
असे सगळे प्रॉब्लेम आहेत. असो, दादरला आलेला आहे, हिंद माताला कुठं जायचं आहे, तर आता काहीतरी खाऊया जरा आणि मग पुढे होऊया. दादर ईस्टला इकडे बघताय का, रेल्वेचा डबा लागला आहे हॉटेल म्हणून, दादर दरबार. वडापाव करू जरा, नाश्ता करूया नाही मग असा बस्ता तो घ्यायला आपण काय तसं घेणार नाही म्हणा, उभं राहून राहून कंटाळणार आहे, तर थोडं नाश्ता केलेला बरं आहे. या वडापाव खायला या. नाश्त्यानंतर चहा तर हवीच,
स्पेशल फुल
स्पेशल.
चहा पिऊन झाले आणि कैलास मंदिर लस्सीच्या इथे आलो आहे. तर इकडे बऱ्याच जण दादर ईस्टला भेटायचं असेल तर हा एक पॉईंट असतो. तर इथे संदेश कुठे आहे रे? इथे आपल्याला संदेश भेटणार आहे, पण नेमका कुठं आहे काय दिसत नाही. नमस्कार, संदेश पण आला आहे. एक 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 जातोय आता. हिंद माता नाका काय रे? कुठे जायचं आहे? पुढे जायचं आहे ना?
इथं ते पम्याने इथं आहेत.
कुठे आहे?
हे का इथं
इकडे आमचे हे जयेंद्र गडशी बसत्याला.
काय करते इकडे सगळे?
तू काय करतोय?
कोणाचा बस्ता आहे?
प्रमोद.
अरे मी सचिनला भेटायला आलो होतो, तो कुठेतरी गेला इथे.
अच्छा अच्छा,
गेला फोटो आलो. हॅलो,
नवरदेव.
हा नवरदेव आहे का? अच्छा,
हां,
हा चालेल.
कुठे भेटतायत कुठे एकत्र?
तिकडे आपण इकडे उन्हात.
हां काय काय शॉपिंग सुरू झाली काय बऱ्याच ना? अरे बस्ता अजून झाला नाही, तू कुठे शॉपिंग करतोय?
नाही नाही,
संजय भाऊ आणि आपला आयान.
तो चष्मा चष्मा बोलतोय.
आयान, चायनाचं कसं चाललंय? हां, जोरात एकदम.
जोरात जोरात सांग, फुल फॉर्म
हा ना, लवकरच आलं पाहिजे आपल्याला सिल्वर. काय हां,
येणार म्हणून.
नाव कसं आहे चॅनल तुझ्या?
Sai Mauli beats.
Sai Mauli beats. Okay, visit करा. मस्त वाजवतो, ताशे वगैरे वाजवणं. आपल्या वाडीतला एक नंबर आता होणार आहे तो. <laughs> चष्मा घेतलास फायनली?
मग 100 रुपये.
होय हा, बरं हो ना. काय बाया तू?
कसं आहे? बरं आहे ना?
हो आता ना आले हो?
अरे म्हणजे आता तू आला इकडे.
हो की माझ्या पाठोपाठ लगेच आली mumbai ला.
औ मग तुझी पाठलाग केलेली.
होय ना,
मग
सून आवाज देते. हा, रविवारचा हा प्रॉब्लेम आहे तर.
हो ओके. गाडीत नाही.
ओ वहिनी, ओ वहिनी,
हा हो चाललंय.
आता नो बरं हो ना? होय ना तनो,
बसलो होतो आम्ही.
काय बोलताय? हो तनो,
पाणी अगोदर संपलं.
पहिल्या पानावर ना मग.
पाणी संपून आधीच मोकला घरी.
हां, हे लवकर आले असं आहे. पब्लिक आलाय सगळं आता. अरे भाई
कधी गावी जातो येतोस
आता आलो, 2 दिवसापूर्वी आलो. बसताय ना भावाचा, मग बसायलाच आलायस ना?
मग काय दोन्हीकडून.
हां मग ठीक. दोन्हीकडून ती कोण लागते?
मग
काय बोलतो मामाला 2-2 पार्ट्या लागतील. नमस्कार, thank you.
छान तुमचे खूप छान, मला खूप आवडतात. मी आणि आवर्जून बघतो.
अच्छा,
आणि निवळीच्या पण आता ती निवळीच्या माध्यमातून तुम्ही आला असेल त्यांच्याकडे.
भाऊ ना माझा?
हा माझ्या भावाची मुलगी ती.
हो, काकांचा मुलगा. होय ना मग.
<laughs> जरा काय भाग्याची भेट.
ते बऱ्यापैकी पब्लिक आलंय.
तिकडे सगळे जमलेले आहे.
आहे ना?
एक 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 सगळे आमच्या घरातलेच आहे.
अच्छा, चांगलं आहे. चला मग आतमध्ये जाऊया, आपला गर्दी नाही तेव्हा.
तिथे ठरवलं ते बघायला पाहिजे ना पहिले.
गेलेत बघायला आतमध्ये.
त्याला कलर बघा, डिझाईन आपण पाहिजे तर बघू. कलर हे ठराविकच आहे, जो कलर आवडेल तो सांगा मला.
बस्ता झाला आहे. सकाळी आम्ही आलेलो 11 साडेअकराला, आता संध्याकाळचे 4:30 वाजलेत. तर बस्ता झाला, जेवण वगैरे झालं आहे आणि आम्ही आता निघालो आहे.
बांधणी पूरा नामी है.
तर इकडे दादर ईस्टला संध्याकाळी जत्राच झाली नाही, म्हणजे आता सकाळी तर सकाळी गर्दी होती, जेवायला पण गर्दी, त्या बस्त्याला पण नंबर आणि सगळ्यालाच. आता कसं लग्न सराई सगळीकडे सुरू झाले आणि दादर ईस्टला बहुतेक जण बस्ता लग्नाचा जो असतो तो बस्त्याला इकडे येतात.
हॉटेलला लाईन बघ.
हां, हॉटेलची लाईन तर बघा वेटिंग. आमचं पण जेवण मगाशी 2:30ला झालं, बस्त्याला बराच वेळ गेला. आणि इकडे ही सर्व जी गर्दी बघता ही खास जेवणासाठी, जेवणाला भरपूर जण थांबलेत. चला मंडळी, दिवसभर बस्ता झालेला आहे आणि आता संध्याकाळी हिंदवीचा बड्डे आहे, विकासची मुलगी, पहिला बड्डे. बघताय का इकडे प्राथवी सांगते, आमच्या इथे ना बाजूची शेजारीन, तिचा पण आज बड्डे आहे. ही हिंदवी आहे.
ही हिंदवी आहे ना, तिच्या बर्थडे आज.
हा बाय the way इकडे सीड आहे
हाय, काय म्हणता, कसं आहे?
अजित. बऱ्याच दिवसाने सर्व भेटतायत आता, सगळे आता मोठे झाले त्यामुळे आता भेटत नाहीत.
भेटलोय.
मोठे म्हणजे जबाबदाऱ्या वाढल्या,
वेळ वेळ नाहीये कोणाला.
वेळ नाहीये.
ठीक आहे. अरे अरे बापरे, घे चिपक.
चला चला केक कापायला, केक कापूया ना. चला चला चला. बाय the way हे हिंदवीचे पप्पा विकास, नमस्कार.
नमस्कार.
अरे बाबा, happy birthday, happy birthday, happy birthday party.
हो, thank you. Seed देणार ना
तर malad मध्ये हा कोळी समाज हॉल, तिकडेच ह्याचं बाय the way सीडचं लग्न इथे झालं होतं
कोळी समाज. हो,
तर आहे ना, त्याच्यानंतर आज परत आलोय.
किती वर्ष झाले विचारतोय?
3 वर्ष.
बघा असं असतं. अंकिताला माहिती असेल, पोरांना माहिती नसते या सगळ्या गोष्टी.
मग इथे समोरच उभे विचारून घे. काय
अंकिता ऑन कॅमेरा आहे. लग्नाला किती वर्ष झाली तुझ्या लग्नाला?
आपुलकीचा प्रश्न.
हा, 2 वर्ष. नशीब बघा, हे असं मुलींना बरोबर असतं लक्षात ना सीट.
चला मंडळी, खास असा हिंदवीचा बड्डे झालेला आहे, पहिला बड्डे, आणि अजून काय दिवस संपलेला नाही ना. आमच्या कॉलेजची मैत्रीण वैशाली चव्हाण, तर तिचं ॲक्च्युली लग्न तर मंगळवारी आहे, पण आज हळदी आहे, तर धावती भेट घेऊ, कारण मी परत उद्या किंवा परवा गावी जाणार आहे. त्यामुळं मग इथून आता मुक्काम आमचा चालला आहे थेट kandivali ला, malad वरून kandivali मध्ये. तर आता इकडे <laughs> सीड आहे आम्हाला सगळीकडे न्यायला, तर हळद वगैरे जरा लावू, त्याच्यानंतर मग थेट जाऊ नालासोपारा. अवनी, कसं वाटतंय?
मस्त वाटतंय.
कसं वाटतंय? मस्त.
हो, मस्तच बोलणार ती.
वा.
तोंडाचं एक्सप्रेशन बघ.
इकडे अंको आहे, by the way foreigner.
हा, ही त्याची ओळख foreigner म्हणूनच आहे.
Konkan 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 trip जर तुम्ही आमची बघितली असेल, मी आय बटनमध्ये देतो एक दोन व्हिडिओज, तर त्याच्यामध्ये एकाच माणसाने एन्जॉय केलेलं काय सीट त्या ट्रिपला,
अख्खा एन्जॉयमेंट त्यांनी 6 दिवस केलाय न काही खर्च करता.
तोच हाच माणूस.
म्हणजे पैशाचा मोल त्याला काहीच नव्हतं, फक्त मजा करायची म्हणून आम्ही आलोय.
काय नव्हतं, मजा, एकदम मजा चाललेली.
नाही तर आम्ही इथं इथं अरेंजमेंट कर, तिकडे अरेंजमेंट कर.
हो ना, असो. चला, रस्त्याचं काम काय mumbai चं संपतच नाही रे.
भाई, अरे mumbai च्या रस्त्यांचं काय झालंय माहितीये का?
खूप बेकार हालत.
हां
आज उठलास ना तू सकाळी, मग सकाळी बीएमसी वाले बोलते सरप्राईज, हे घ्या, आज इकडे खड्डा आहे, surprise, उद्या तिकडे खड्डा आहे.
हां, सरप्राईज. हे बघा, BST पण इथे बंद पडले वाटतं, काहीतरी सीन झालाय.
तिकीटचा तिकीट कंडक्टर भांडतंय.
अच्छा, काहीतरी इश्यू झालाय. असो, हा आपला malad स्टेशनचा इथला AC रोडचा सगळा परिसर आहे. जाऊया आता थेट मैत्रिणीला भेटायला.
कांडी.
सर, तुला ऍड्रेस.
बाय the way हळद झालेली आहे, जास्त वेळ काही थांबलो नाही. आणि इकडे आता खास सोनाला घरी सोडायला आलेलो, सोना आम्हाला ट्रीट देते थोडंसं आईस्क्रीम काय काय.
या सर्वांनी या.
Thank you हां by the way Sona, thank you हां.
हा, welcome. पैसे हवीच देणार आहे, टेन्शन घेऊ नका लोकांनी.
अच्छा असं फक्त देण्याचं काम,
ऑनलाईन चालू आहे.
आमचा काय चालू आहे मग?
तुमचा नाही, तुमचा
देण्याचं काम तू करणार आहेस फक्त, पैसे आम्ही द्यायचे.
हा, बरोबर.
मग नको आहे, चला घरी. चला बसा गाडीत.
असू दे आता, काय दे, काय द्यायचं ते दे. हे मजाक करते का आपल्यासोबत?
आणि बोलते आपण कसे
एक
हां मग तिचा मोठेपणा ते अशी व्हिडिओमध्ये दाखवत नाही, मी करते म्हणून.
सगळे उभे आहेत, काहीतरी घ्या.
हां
एक कोणतं बाबू, तू कोणता आईस्क्रीम खाणार आहेस? कोणता
काय बाबू खाणार तू? बाबू कोण खाणार ते?
कोण खाणार आहेस?
चॉकलेट.
कसं आहे म्हणे, कसं आहे?
चॉकलेट पण रासबेरी वाटते.
टेस्ट कर, मस्त. खाऊ दे मला.
आता ते मध्ये गेला ना बांधले धबधबे.
चालतं गेलं.
चला या आईस्क्रीम खायला या. काही कधी असं मित्र भेटले की जरा मजा येते ना. सेठ बाय बाय सोना,
बाय, काळजी घे, मजा कर
Bye bye bye
बाय, जा सावकाश,
26 ला.
bye.
Bye.
Bye. पाठी रिक्षा आले. हां
बंद झालं.
आता उतरायचं आपल्याला.
उतरायचं आहे.
Bye
Bye
bye bye bye.
Bye bye.
Bye.
Bye bye.
सेठ आलेला बोरिवलीपर्यंत सोडायला, धन्यवाद, thank you so much. मग आता कुठं घरीच जाणार आहेत ना नेमके?
पप्पा काय, पप्पा जातात तुझ्या बरोबर.
घर पे जाएंगे, घर पे.
पक्का ना?
बाय.
नाला सोपारा जायचंय काय?
नालासोपारा येत आहे काय?
नाही नाही बाबा,
नाही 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 नाही.
नाही ना?
Next time.
Okay
bye.
Bye. इकडे नीचे मध्ये आली माया.
बाय म्हणे, मी पण जातो. हां जाऊ ना मी, जाऊ काकासोबत जाऊ, जाऊ ना? अरे वा, चला घरी कशाला, चला जावा सावकाश.
Take care.
Bye bye bye.
Message टाक पोहोचला की.
हो हो, पार्टी करू नका.
नाही नाही, सकाळी उठायचं.
पचणार नाही आम्हाला.
हां.